Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. तृतीयपंथीयांसाठी जिल्हास्तरीय शिबिराचं आयोजन, मुख्य प्रवाहात सामावून घेण्यासाठी प्रयत्न, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी. दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील तृतीयपंथी व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा या उद्देशानं नंदुरबार इथं जिल्हास्तरीय विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या शिबिरात तृतीयपंथी नागरिकांसाठी संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, स्वयंरोजगारासाठीच्या योजना, बचत गटांना आर्थिक सहाय्य अशा विविध कल्याणकारी योजनांची माहिती देण्यात आली. तसेच प्रत्यक्ष लाभ प्रक्रियाही राबवण्यात आली. यावेळी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सुंदरसिंग वसावे, समाज कल्याण निरीक्षक विवेक चव्हाण, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, तहसीलदार मिलिंद कुलते, निवासी वैद्यकीय अधिकारी सुलोचना बागुल यांच्यासह सीवायडीए पुणे, विघ्नहर्ता संस्था, नवनिर्माण संस्था, नवचैतन्य संस्था तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले की राज्य शासनानं तृतीयपंथीयांसाठी दोन हजार चोवीसमध्ये धोरण जाहीर केले असून केंद्र सरकारच्या तृतीयपंथीयांचे हक्क संरक्षण आणि कल्याण अधिनियमची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे. जिल्ह्यातील जे तृतीयपंथी नागरिक आधार card, PAN card, ration card यांसारख्या आवश्यक कागदपत्रांपासून वंचित आहेत, त्यांना याच शिबिरात ही सेवा पुरवण्यात येईल. त्याचबरोबर वैद्यकीय तपासणी व स्किल मॅपिंग करून रोजगाराच्या संधी निर्माण करण्यात येतील. तृतीयपंथीयांना केवळ कागदोपत्री लाभ न देता बचत गट, स्वयंरोजगार व शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना सक्षम करण्याचा दृष्टिकोन ठेवून पुढील दहा वर्षाचं नियोजन करण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. या एकदिवसीय शिबिरात एकूण एकशे चार तृतीयपंथी नागरिकांनी सहभाग नोंदवला. ही माहिती शिबिर आयोजकांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.